चिखलदरा तालुक्यातील एकझिरा या गावाला दरवर्षी पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. सध्या गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या बोअरवेलमधून अगदी नसल्यासारखेच पाणी आणि गावातल्या विहिरीतूनही दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी आजारांची लागण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चिखलदरा तालुक्यातील एकझिरा हे सातशे पासष्ट लोकवस्तीचे गाव असून या गावाला दरवर्षी पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. जानेवारी महिना आला की टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो. या गावात शासन दरवर्षी पाणी टंचाईवर लाखो रुपये खर्च करते, परंतु शासनाने येथे अद्यापही कायमस्वरूपी उपाययोजना केलेली दिसत नाही. गावाजवळ नाल्यात विहीर आहे, त्या विहिरीतील पाण्यात कधीच ब्लिचिंग पावडर टाकले जात नाही. ग्रामसचिव नेहमी गैरहजर असतो. दोनशे फूट खोल बोरवेल आहे, हँडपंप आहे, पण पाण्याचा थेंब नाही. गावातील नागरिकांना रात्री तीन वाजल्यापासून पाण्यासाठी भटकंती करावी लागते. महिला वर्गाचा अर्धा वेळ पाणी भरण्यातच जातो. याकडे ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी आणि ग्रामसचिवांचे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. ग्रामवासियांना पिण्याच्या पाण्यासाठी रात्रंदिवस पाण्यासाठी भटकंती करावी लागते. यावर उपाययोजना करण्याची विनंती वंदना मेश्राम यांनी केली. मेळघाट विधानसभेचे माजी आमदार केवलरामजी काळे म्हणतात की मी स्वतः एकझिरा गावातील पाण्याची टंचाईची पाहणी केली आहे. जिल्हा पाणी पुरवठा अधिकारी कोराटे यांच्याशी संवाद साधला. त्यांनी प्रस्ताव आल्याबरोबर जानेवारीमध्ये बोअर करून देतो असे म्हटले आहे. गावातील जुनी पुरातन चौकोनी विहीर आहे, त्या विहिरीमध्ये ब्लिचिंग पावडर टाकण्यात आले होते. त्यातले पाणी पिण्यायोग्य असल्याचे ग्रामसेवक पाचघरे म्हणाले. मारुती पाटणकर, Vidarbha news, Churni.